काय नाव सर आपलं?
माझं नाव गिरीश सुधाकरराव जोशी.
गिरीश सुधाकरराव जोशी.
जोशी.
बरं. कुठून आलात आपण?
मूळ मूळचा शिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर.
चंद्रपूरवरून.
चंद्रपूर जिल्हा.
बरं. तुम्हाला काय अं, व्याधी होती म्हणून आपल्याकडून तुम्ही ANTOX D आणि टी घेतलं होतं?
साधारणतः एक चार वर्षापासून मला शुगरचा त्रास होता.
बर, शुगरसाठी.
आणि त्याच्यानंतर बा इटफॉर्मिननी माझी ती शुगर कंट्रोल करायचे प्रयत्न सुरू झाले डॉक्टरांनी.
बरं, म्हणजे गोळ्या डॉक्टरांनी चालू केल्या होत्या.
इटफॉर्मिनपासून.
बर बर.
इटफॉर्मिनचं मग नंतर ओझोमेट जी वन वाढवून दिली.
बर, म्हणजे अजून वाढवून दिली सांगितली. हां.
त्याच्याने का हे नाही झाल्यानंतर ओझोमेट जी टू झाली.
बर, म्हणजे परत तिसरी गोळी वाढवली.
परत ब आणि ओझोमेट जी सोबत जी टू सोबत ग्लिपॉन एक वेळ ॲडिशनल पण ते त्याच्या
बर बर. ॲडिशन परत अजून करून दिले. म्हणजे जवळजवळ एक चार गोळ्या चालू होत्या तुम्हाला.
चार, हो, त्याच्या कंटिन्यू सुरू झाल्या त्या.
बर बर. मग आता ह्या गोळ्या खाऊन पण तुमची शुगर किती आता झाली होती?
पण साधारणतः गोळ्या खाऊन देखील माझे त्यावेळेस तीनशे चाळीस वगैरे असं जायचं, तीनशे चाळीस पंचेचाळीस साडेतीनशे होती.
बरं बरं, म्हणजे एक साडेतीनशे पर्यंत तुमची शुगर जेवणानंतर होती. बरं बरं, म्हणजे गोळ्या खाऊन पण शुगर इथंपर्यंत पोहोचली होती जी कमी होत नव्हती.
कमी होत नव्हती.
बरं, त्यानंतर मग तुम्ही आपल्याकडून ANTOX D N T संस्थेकडून घेतला.
दोन्ही सुरू केल्या मी लगेच.
बरं, आता हे डी एन टी चालू करून किती दिवस झालेत?
आता साधारणतः अडीच महिने झाले.
अडीच महिने झालेले आहेत.
अडीच महिने.
बरं, मग आता अडीच महिन्यापासून आपल्या समर्थ सोशल फाउंडेशनचं ANTOX D आणि ANTOX T घेत आहात, तर डी आणि टी घेतल्यानंतर तुम्हाला आता काय वाटतंय, काय काय रिपोर्टमध्ये चेंजेस वगैरे झाले?
हो. खूपच छान झाले. म्हणजे मी टोटली स्वतःही समाधानी आहे.
बर
डॉक्टर साहेबांशी बोललो, डॉक्टर साहेबांनाही दाखवलं ते.
बर बर.
तर ते हे चेक केल्यानंतर पहिल्या वेळेला सत्याऐंशी, जेवणाचे सत्याऐंशी, एकदा सत्याऐंशी, ती जेवणाच्या आधी माझी दीडशेच्या वरतूनच होती.
म्हणजे जेवणाआधी सत्याऐंशी आली, जी आधी किती होती? बर, दीडशेच्या वर होती ती, आता आपल्या घेतल्यापासून आले ती सत्याऐंशी.
हो. सत्याऐंशी, ब्याण्णव अशी दोनदा आली.
बर बर बर.
आणि हे घेतल्या घेतल्यापासून तो एकतर फायदा आहे.
हा, आणि जेवणानंतरची शुगर किती होती आधी? ती तीनशे साठ साडेतीनशे पर्यंत होती.
जेवणा हो, साडेतीनशेपर्यंत होती. पण ती आता हे घेतल्यानंतर ती साधारणतः एकशे तीस ते एकशे पन्नासच्या ह्याच्यामध्ये पूर्ण.
बर, आणि हा, अरे वा, अभिनंदन अभिनंदन.
हो.
म्हणजे जी साडेतीनशे पर्यंत जाऊन पोहोचली होती आणि जी गोळ्या घेऊन पण आपली शुगर काय होत नव्हती, कमी होत नव्हती.
हो हो. कमी नव्हती.
पण आता आपण ह्या ANTOX D टीचा वापर करून जवळजवळ एक अडीच महिने झाले आणि अडीच महिन्यानंतर तुम्ही जो रिपोर्ट निघा काढलेला आहात त्या रिपोर्टमध्ये आपल्याला आता शुगर दिसते जेवणानंतर एकशे तीस, एकशे तीस, म्हणजे जवळपास आपण नॉर्मल रेंजवरती आलेलो दिसतोय.
अडीच महिने झाले. हो. जेव जेवणानंतर एकशे तीस ते एकशे पन्नासच्या नॉर्मल. हो.
मग हे रिपोर्ट तुम्ही डॉक्टरांना दाखवले का?
हो, सरांशी बोललो मी.
बोलले. बर बर
त्यांना सांगितलं असं, त्यांनी स्वतः शुगर चेक केली.
बर. मग आता तुम्हाला ज्या चार गोळ्या चालू होत्या त्यापैकी मग त्यांनी काय ते सजेशन केलं का?
तर त्यावेळेस त्याच्यामध्ये पहिल्यांदा ना ओझोमेट जी टू घेत होतो सकाळ संध्याकाळ दोन, आणि त्याच्यासोबत एक ग्लिपॉन पण घेत होतो.
अच्छा.
तर ते सगळे कमी झाले. ओझोमेट जी टू जे आहे त्याच्यातली अर्धीच गोळी घ्यायला सांगितली.
बर, म्हणजे ज्या चार गोळ्या चालू होत्या त्यातल्या जवळजवळ साडेतीन गोळ्या कमी केल्या, आता फक्त अर्धी गोळी दिवसातून एकदा घ्यावी लागते असं सांगितलं होती.
हो. कमी कमी केल्या. घ्यावी लागत होती, पण ती पण कमी केली त्यांनी.
बर बर.
आणि त्याच्यानंतर आता त्यांनी हे मेटफॉर्मिनची एक गोळी साधी, ती एक गोळी फक्त एक गोळी चालू ठेवली.
ती फक्त एक गोळी आता फक्त चालू ठेवलेली आहे. बरोबर बरोबर. म्हणजे डॉक्टरांच्या सजेशननुसार आपल्या झालेल्या ह्या चेंजेस नंतर डॉक्टरांनी तीन गोळ्या कमी केलेल्या आहेत.
हो. तीन गोळ्या
मग एकंदरीत तुम्ही आपल्या ANTOX D N T वापरताय, तर ह्या आपल्या समर्थ सोशल फाउंडेशनच्या मधुमेहमुक्ती अभियानासाठी तुम्ही समाधानी आहात का?
शंभर टक्के समाधानी आहे. म्हणजे मला खरंच आनंद वाटला त्या मानाने हे घेतलं सांगत हो.
की ज्या गोष्टी होणार नाहीत असं सांगत होते, पण ह्याच्यामध्ये आज दोन महिने अडीच महिन्यातच तुम्हाला इतके मोठे बदल जाणवत आहेत.
छान. हो हो.
बरोबर. तर ही व्हिडिओ आपण अनेक ग्रुपवरती अनेक लोकांपर्यंत पोहोचवली तर तुमची काही अडचण नाही आहे?
नाही नाही नाही, काही नाही आम्हाला हो.
तर कारण आपल्यासारखे असे अनेक लोक ह्याच्यामध्ये ग्रस्त आहेत, तर आपला जर याचा व्हिडिओ जर अनेक लोकांपर्यंत पोहोचला तर त्यांनाही त्याचा, तर तुमच्या लोकांना काय सांगाल?
आहे हो. हो हो. मी स्वतःहून बऱ्याच लोकांना याचं सजेशन देतोय की तुम्ही हे घ्या बा.
देत आहे. अच्छा अच्छा.
म्हणजे ते माझ्या भावांना पण दिलं आहे काही आणि आंध्रातले वगैरे काही माझे मित्र आहेत त्यांना स्वतः हो स्वतःहून सांगितलं.
हां हां. म्हणजे अनेक लोकांना सजेस्ट करून त्यांना दिलेलं पण आहे.
त्यांच्या आले होते सांगितलं मुलगी वगैरे आणि खरंच समाधान आहे शंभर टक्के.
चांगलं बरोबर. तर आपल्या समर्थ सोशल फाउंडेशनकडून तुम्हाला अशाच निरोगी आणि फिट आयुष्य जागो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद.
हे करायचं, स्टॉप करा.